संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध असलेली Chandrapur जिल्ह्यातील चिमूरच्या घोडा यात्रेला वसंत पंचमीपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. या यात्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे चिमूरचं ग्रामदैवत असलेल्या श्रीहरी बालाजीची लाकडी घोड्याच्या रथावरून काढण्यात येणारी भव्य मिरवणूक काल रात्री मोठ्या उत्साहात पार पडली. विशेष म्हणजे जगन्नाथपुरीप्रमाणे इथेही हाताने लाकडी रथ ओढण्याची प्रथा आहे. मध्यरात्री झालेल्या विशेष पूजेनंतर बालाजीच्या उत्सवमूर्तीला लाकडी रथावर विराजमान करण्यात आलं आणि त्यानंतर तिची पहाटे 5 वाजेपर्यंत शहरातून मिरवणूक काढण्यात आली. ही यात्रा पाहण्यासाठी आणि हा रथ ओढण्यासाठी हजारो लोकांनी इथे एकच गर्दी केली होती. या मिरवणुकीला रातघोडा असं म्हटलं जातं. या रातघोड्याला पंचक्रोशीतील लाखो भाविक हजेरी लावून बालाजी महाराजांचं दर्शन घेतात. तर तिसऱ्या दिवशी दुपारी 12 ते 3 वाजता गोपालकाला करून मुख्य यात्रेची समाप्ती करण्यात येते. चिमूरची घोडा रथ यात्रा सलग 15 दिवस चालते आणि महाशिवरात्रीला यात्रेची सांगता करण्यात येते.
कृष्ण माया पाहिले समनो भवा पुरणे असामद.